नमस्कार मंडळी, welcome to back my channel. तर तुम्ही आता जे प्लांट्स बघितले ना, तर ते काही माझ्याकडे अगोदरच होते आणि काही मी नवीन मागवले होते.
लोक दारू
आणि सकाळी सकाळी नित्यांशला म्हणजे सुट्टी होती, त्यासाठी आम्ही उशिरा उठलो आणि उठलो तर काय ते जे तुम्ही आता बघितलं व्हिडिओमध्ये, तर ते दादांना मी सांगितलं होतं मागच्या वेळेस की मला हे प्लांट्स तुम्ही आणून द्या, तर त्यांनी मला आणून दिलेले होते आणि त्यांनी आणले.
गार्डन बघून किती झालेलं?
तर माझ्याकडे वगैरे माती वगैरे होती, तर मी त्यांनाच बोलली की तुमच्या हाताने तुम्ही लावून द्या, जेणेकरून त्यांना जास्त माहिती असते आणि ते छान पद्धतीने लावतात. जे त्यांना नर्सरी सांभाळायची असते, सांभाळतात ते, तर त्यांना खूप इन्फॉर्मेशन माहिती असते. तर मग मी त्यांना बोलली की तुम्ही तुमच्या हाताने व्यवस्थित योग्य पद्धतीने लावून द्या, तर त्यांनी मला लावून दिले. आणि त्यानंतरचा तो नजारा आहे जो मी अगोदरच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला. आणि त्यानंतर मग अगोदर हे आवरायला घेतलं, म्हणजे सर्वात अगोदर मी हॉलची क्लिनिंग करायला घेते, आवरायला घेते जे ते. तर तुम्ही इथं जे मरून कलरचं हे जे ब्राऊन कलरचं जे कवर बघत आहात ते मी ऑनलाईन परचेस केलं होतं. तर मोठा वेटचं तर काय असतं ना, नित्यांश कधी कधी जेवण वगैरे करताना पाणी सांडून देतो किंवा काही पण असं टाकतं, तर ते त्याच्यामुळे मग काही खाली पडत नाही. म्हणजे सांगण्याचा मुद्दा हाच आहे की ते बिलकुल ट्रान्सपेरंट आहे आणि त्याच्या खालती जी आपली मेन जी गादी असते ना ती ओली नाही होत आणि काही हे नाही होत, कारण ते बिलकुल वॉटरप्रूफ आहे. सो तुम्हाला जर परचेस करायचं असेल तर मी लिंक देऊन देईल, डबल बेडचे आहे. आणि दुसरी गोष्ट, इथं मी त्यांचे टॉवेल ऑनलाईन मागवले, ते टूचा सेट आहे, बिलकुल सॉफ्ट आहे, कम्फर्टेबल आहेत आणि कॉटन मटेरियलमध्ये हा जो ब्ल्यू कलरचा आहे तो पूर्ण सॉफ्ट आहे आणि अगोदर जो होता तो थोडा सॉफ्ट आहे. सो तुम्हाला जर हे पाहिजे असेल तर यांचीही लिंक मला मिळाली तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईन. नंतर मला हॉलमध्ये जे ही TV वगैरे लावली ना तिथली क्लीन करायची ती खूप दिवसापासून, तर म्हणतं करून घेऊ. तिकडे कसं आहे ना, आपलं म्हणजे नित्यांशला ज्याही दवाई वगैरे लागतात ना, मेडिसिन औषधी, तर समोरच होते, जेणेकरून रात्री वगैरे ताप आला कधी असं लहान मुलांना रात्री जास्त ताप चढून जात असतो. सो त्यामुळे मला जेही औषधी लागतात रात्री वगैरे नित्यांशला एमर्जन्सीमध्ये ताप, जसं सर्दी खोकला वगैरे, तर मी त्या समोरच ठेवते, जेणेकरून रात्री अपरात्री आपल्याला लगेच सापडायला हव्या. तर मग तिथं कसं होतं ना, एक नंतर एक, एक नंतर एक बाटल्या खूपच साचल्या होत्या. सो म्हणतं फायनली आपण क्लिनिंग करून घेऊ. तसं तर 8-10 दिवस अगोदरच केलं होतं, पण मग तिकडे सगळ्या एक नंतर एक वस्तू ठेवली जाते, असं तो वाढत चाललं होतं. मग म्हणतं अगोदर याची क्लिनिंग करून घेऊ आणि सगळे एक ठिकाणी जे जुन्या पुराण्या बाटल्या एक्सपायर डेट गेल्या वगैरे सगळं क्लीन करून घेऊ आणि एक ठिकाणी ठेवून देऊ, जेणेकरून ते लगेच सापायला हवं. आणि तिकडची मग क्लिनिंग करायला घेतली. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सपोर्ट.
आणि हे जे तुम्ही इकडे बघतायत ना, तर टीव्हीचा आजूबाजूला लावलेलं ते स्टँड आणि ते वुडनचं आहे आणि तेही मी ॲमेझॉनवरून मागवले आहे. मला ते 1500 रुपयाला पडलं होतं जवळजवळ. तर ॲमेझॉनवरून जर त्याचीही लिंक तुम्हाला हवी असेल तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, चेक करायला विसरू नका. आणि ते व्हाईट आणि ब्लॅक कलरमध्ये मागवलं आहे मी. सो याच्यात कलरचे पण ऑप्शन आहेत, तुम्ही तुमच्या पद्धतीने बघून घ्या. आणि अजून एक गोष्ट, ते व्हाईट कलरचं आहे ना, त्यासाठी कॉलिन यूज करून त्याचे जे असे काळपट वगैरे डाग पडलेले असतात तर तुम्ही त्याच्याने कॉलिनने पुसा, जेणेकरून ते पूर्ण स्वच्छ होऊन जातं. आणि कॉलिनने मी ते पूर्ण स्वच्छ केलं, पुसून घेतलं सगळं. तर चला, तुमच्याशी बोलता बोलता हेही काम पूर्ण झालं माझं. किती दिवसांचं बाकी होतं करायचं मला. सो नंतर म्हणतं ज्या बाटल्या वगैरे आहे त्यांच्या, तर त्या एकाच ट्रेमध्ये सगळे ठेवून देऊ. तर कारण मग लागत असतं एकाच ठिकाणी, रात्री अपरात्री ते लगेच जेव्हा लागलं तेव्हा लगेच सापडायला हवं न. सो त्यामुळे म्हणतं सगळ्या एकाच ठिकाणी ठेवून देऊ. त्याच्यानंतर ज्या खराब होत्या किंवा ज्या खाली होत्या, एक्सपायर झाल्या होत्या, त्या बघून त्या बाजूला काढल्या. आणि ज्या सगळ्या न्यू होत्या किंवा यूज करायच्या होत्या, बाकी होत्या अजून, सो त्या एक बॉक्समध्ये ठेवून सगळ्या मग व्यवस्थित ठेवून दिलं. आणि कसं असतं ना, सगळ्या बाटल्या घरी असायलाच हव्या. आपल्याला लहान बाळ असतं तर आपल्याला संपलेल्या असल्या तरीसुद्धा ठेवावं लागतात, कारण बऱ्याच वेळी कसं असतं ना, समजत नाही की कोणती बाटली आहे. तर मी लगेच बाटली फेकत नाही, पुढच्या वेळेस लगेच समजेल की कोणती बाटली मागायची, त्यामुळे खाली खोकाही राहू देते. Thanks for watching my video. Like, share, subscribe. तरी दोन काम मी संपवले, 2-3 काम, आणि तरीही माझ्याकडे वेळ अजून बाकी होता. तर म्हणतं करायचं काय, तर इंटरनेटवर सध्या सोशल मीडियावर एक हा जो व्हिडिओ आहे ना तो खूप व्हायरल होतो आहे की पायदान जे असतं आपलं, तर त्याच्यावर टेल्कम पावडर टाकायचं आणि ब्रशने असं त्याला थोडं घासलं की ते जे पूर्ण स्वच्छ पूर्ण क्लीन होतं आणि असं वाटतं की जसं धुतलं आहे. तर म्हणतं ट्राय करून पाहू. माझ्याकडे मी ते जुने त्याची एक्सपायर झालेली होतं पावडर, तर फेकण्यापेक्षा तर मग मी याच्यावर टाकलं आणि ते ब्रशने घासून बघितलं, तर आफ्टर आणि बिफोर तुम्हाला दिसेलच, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच. तर मी ट्राय करून पाहिलं आणि तुम्हाला दाखवते. फिल्टर वगैरे काही लावलेलं नाही आहे, ट्रस्ट मी, विश्वास करा, मी तुम्हाला दाखवते. आणि मी हे बघा, मी तिकडे पावडर टाकते अजून परत पूर्ण मी तो डब्बा संपून टाकला, कारण असं तो एक्सपायर झालेला होता आणि आता काही कामात येणार नाही म्हणतं, तर आपण असं यूज करून पाहूयात. तर मी असं त्याला ट्राय केलं आणि तुम्हाला आता दाखवते की आफ्टर आणि बिफोर, नंतर आणि अगोदर त्याचा जो हे तर ते काय आहे. तर हा आहे नंतरचा फोटो. तुम्ही घासून घ्या, त्याला पूर्ण झटकून घ्या, क्लीन करून घ्या आणि व्यवस्थित योग्य पद्धतीने घासा. आणि आफ्टर आणि बिफोर तुम्हाला थोडा तरी डिफरन्स दिसेल, मला तर खूपच दिसला. आणि मी कोणताही फिल्टर वापरलेला नाही, ट्रस्ट मी, हा उजड्यात काढलेला फोटो आहे.